नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड, तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, नवीन घरकुल यादी या ठिकाणी आलेली आहे. जुलै दोन हजार चोवीस पंचवीसची ही यादी असेल. यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर ती तुम्ही तुमच्या मोबाईलवर या ठिकाणी दोन मिनिटांमध्ये बघू शकता. pradhanmantri aawas yojana ग्रामीण ग्रामीण भागातील ही यादी असणार आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया आणि बघूया यादी कशी डाउनलोड करायची, संपूर्ण प्रोसेस. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला गुगल क्रोममध्ये यायचं आहे. गुगलमध्ये टाकायचं आहे pradhanmantri aawas yojana ग्रामीण असं टाईप करायचं. शॉर्ट फॉर्ममध्ये P M A Y G असं टाईप केल्यानंतर तुम्हाला सर्च या बटनावर क्लिक करायचे आहे. तुमच्यासमोर आवास सॉफ्ट नावाचा एक ऑप्शन येईल, ज्यामध्ये Awas soft dot N I C dot in यामध्ये तुम्ही pradhanmantri aawas yojana ग्रामीण बेनिफिशरी बघू शकता, लाभार्थ्यांची यादी बघू शकता. तर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही यावर क्लिक कराल तुमच्यासमोर अशा प्रकारचा जे आहे ऑप्शन येईल. पण जर तुम्हाला या ठिकाणी तुमच्याजवळ रजिस्ट्रेशन नंबर असेल तर तुम्ही या ठिकाणी डायरेक्ट सर्च करू शकता. पण तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नाही तर तुम्ही यादी डाउनलोड करायची. तर आवास सॉफ्ट या नावावर तुम्हाला क्लिक करायचे. ज्यावेळेस आपण आवास सॉफ्ट या नावावर क्लिक करू त्यावेळेस चार ऑप्शन पाच ऑप्शन दिसतील. Data entry, report, F T O tracking, e payment dashboard, performance index. यामधील रिपोर्ट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज जे ओपन होईल, तुम्हाला खाली यायचं आहे. खाली यामध्ये बघितलं तुम्ही तर खाली आल्यानंतर तुम्हाला जे आहे बेनिफिशरी फॉर व्हेरिफिकेशन यावर क्लिक करायचं. जो एच ऑप्शन आहे त्यावर क्लिक करा आणि नवीन पेज ओपन होईल. आता यामध्ये तुम्हाला तुमचं संपूर्ण माहिती या ठिकाणी टाकावं लागणार आहे. जसं की या ठिकाणी पहिला ऑप्शन आहे राज्य निवडायचे, तुम्ही ज्या राज्यातून येता तो राज्य निवडायचे, जसं महाराष्ट्र. त्यानंतर आपल्याला तुमचं जिल्हा निवडावं लागेल, या ठिकाणी जिल्हा निवडून घ्यायचे. त्यानंतर तालुका निवडून घ्यायचे. आता यानंतर जो आहे गावांचं नाव या ठिकाणी टाकावं लागणार आहे. आता गावांचं नाव जो असेल तो टाका. त्यानंतर इयर निवडायचे, वर्ष निवडायचं. आपण जी यादी बघणार आहोत ती असेल चोवीस पंचवीसची. चोवीस पंचवीस आपण सिलेक्ट केला. त्यानंतर आपल्याला कशाची यादी बघायची, pradhanmantri aawas yojana ग्रामीणची यादी बघायची, त्यामुळे आपण त्यावर क्लिक करणार. आता या ठिकाणी कॅपचा जो आहे जशास तसा आपल्याला टाकायचा आहे. जसं की या ठिकाणचा कॅपचा आहे नव्वद मायनस दहा, हा कॅपचा आपल्याला या ठिकाणी खाली टाकायचं आहे आणि आपल्याला सबमिट या ऑप्शनवर क्लिक करावं लागेल.
ठीक आहे, आपण जे आहे आता जशास तसं जो कॅप्चा आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. ठीक आहे, कॅप्चा आपण या ठिकाणी भरून घेतला. आता सबमिट या बटनावर आपण क्लिक केलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला जो नो डाटा फाउंड याचा अर्थ असा होतो की अद्यापर्यंत तुमच्या गावाची यादी या ठिकाणी आलेली नाही, पण इतर गावांची यादीसुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आपण या ठिकाणी पुन्हा जे आहे गाव बदलून या ठिकाणी कॅप्चा भरून सबमिट या बटनावर क्लिक केलेलं आहे. तर या ठिकाणी नवीन यादी या ठिकाणी आपल्याला दाखवायला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे जे आहेत, जर तुम्हाला नो डाटा फाउंडचा ऑप्शन येत असेल तर याचा अर्थ लक्षात ठेवायचा आहे की तुमच्या गावाची यादी या ठिकाणी लागलेली नाही. जशी तुमच्या गावाची यादी येईल तशी त्या ठिकाणी अशा प्रकारचा तुम्हाला यादी दिसेल. या ठिकाणी तुम्ही पी डी एफ एक्सेल जे असेल तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकता. तर अनेकांचं कमेंटमध्ये ऑ-, या ठिकाणी प्रश्न विचारले जात होते की आम्हाला नो डाटा फाउंडचा ऑप्शन येत आहे तर आम्ही काय करावं. तर नो डाटा फाउंडचा ऑप्शन येत असेल तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की तुमच्या गावाची यादी अद्यापर्यंत लागलेली नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, साईटच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.